कानूसा मासा आहे तो चांगला मोठा आहे.
तर आता काय जास्त दाखवायला जमायचं. तर चला नदीवरती येऊन तर पोहोचलोय. आता आहे ना इथंच थांबायचं आहे अशाच उन्हामध्ये. पदस पण येतोय, अजून मागणं येतोय, तो दोघं जण येतात ते. आम्ही आलोय पुढं. तर आता आहे ना पाटापट टूप फुगून घेतोय. एवढ्या जागेमध्ये जाळे लावायच्यात बघा. एकदम मोकळ्या मैदानीमध्ये आलोय आजच्याला आणि थोडं लांब आलोय. मग ना या साईडला आहे ना वारंगवाडी साईडला आलेलो आहे. तर बघू इकडं किती मासे सापडतात आजच्याला आपल्याला. एकदम भारी आहे लोकेशन, तर एकदम जबरदस्त आहेच. आणि त्याच्यामध्ये आहे ना पाणीसुद्धा नदीला सोडलेलं आहे, तर भरपूर पाणी वाढलंय. तर बघा इतका मोठा कोपरा आहे ना ह्यो सगळा मोठा कोपरा आहे चांगला. इथं आहे ना जाळे लावायला म्हणजे निवार आहे, तर अशा निवाऱ्यामध्ये जाळीसुद्धा राहतात, थांबतात. त्याच्यामुळं इथं आलोय आपण. आणि इकडं मागं आहे ना, इकडं या साईडने ना पूर्ण धार चालू आहे, त्यामुळे ना तिकडं काही जाळे लावायला जमायचे नाही. तर अशाच कोपऱ्यामध्ये लावायच्यात आणि कोपऱ्यामध्ये मासे सुद्धा माहीत जमा होतात. तर आता आहे ना थोड्या वेळ पिंकी जवळ टूब दिली, तोपर्यंत आहे ना टूब फुगवून मी या साईडने ना त्या जरा वरच्या साईडला जाऊन बघतोय, त्या वरच्या कोपऱ्यामध्ये. तिकडे ना थांबायला काय कसं जागा आहे ना, सावली जर असली ना तर मग चांगलं जे मग पिंकी आणि शालू तिथं थांबते. तर आता आहे ना मी त्या साईडला गेलतो आणि तोपर्यंत बघा पिंकीने टूबसुद्धा फुगून घेतली बघा. आता आहे ना जास्त काही उशीर लागायचं नाही टूब फुगवायला, तर झाली. तर बारकी सुद्धा आहे ना ती झोपली, त्याच्यामुळे ना तिथं जाते त्या दोघे जणी. आणि आम्ही आहे ना आता टुपा फुगून इथनंच पाण्यामध्ये उतरतोय. बोल जरा.
तयारी चालली पाण्यात उतरायची बघा. या साईडला रोहिदास पण आहे, दोघ जण चालल्यात आता पाण्यात. चला आता आम्ही त्या साईडला चाललोय. तिथं सावली आहे चांगली. समंता पण, तिला पण ऊन लागतंय समंताला बघा. आम्ही चाललो तिकडं त्या साईडला बघा. इथं सावलीला येऊन पोचलोय आम्ही. अशी सावली आहे इथं, जागा पण मस्त आहे. झाडून काढतो आम्ही इथं, हे साफ करतो, पाला आहे ते साफ करून घेतो आम्ही. लावायचे तर बांधावा.
वित्त आणली समंता सरपण घेऊन आले बघा भात करायला. चल तिकडं शोधायला चल. शालू काढती सरपण इथं जवळच भात करायला. आणि हे पण बघा तर जवळच आहे आमच्या, तस टाकते जाळी बघा. शालू आली घेऊन सरपण. ये दीदी ये इकडं, ये चल इकडं. काय हान चिच घेऊन दाखव शालू. बघा असे मस्त आणल्यात तिने. खा, गोड आहे का? खाऊ नाही बघितले. नाही. पीठ पण आणलंय मी गव्हाचं. आता कढईमध्येच मळून घेणार आहे पीठ. तोपर्यंत भात शिजतोय त्या साईडला बघा. थोड्याशा चपात्या बनवणार आहे इथंच. आज घरनं काय नाही आणल्या बनवून, इथंच बनवणार आहे. ही बघा कशी तिला पण पीठ दिलाय, तिने सगळं तोंडाला लावून ठेवलंय बघा. भात झाल्याच्या नंतर चपात्या बनवणार आहे. पीठ पण मस्त मळून घेतलंय आणि इकडं भात झालेला आहे बघा. बिस्किट दिलाय, मम्मी जवळ गेली फोडून मागायला. दे तिला फोडून. बस इथं. तवा मी आज बारीकच आणलाय बघा, बारीकच चपाती बनवणार आहे. सगळं तयारीतच आलोय आम्ही. तर पलपट आणलंय, पलपट लाटणं. चपाती तर झाली बघा.
दीदी, तू चपाती खाशील? चपात्या तर झाल्यात सगळ्या, लास्टाचे आहे. हे बघा.
ये.
ते बघा, इकडं आल्यात मासे पण भेटल्यात त्यांना. आता कढई घेऊन चालले मासे आणायला तर.
तुमच्या देव चिलापी.
हा, चिलपी मासे द्या. समंताला पण खायला जमन ना.
दे कढई दे.
उडून काय होतंय बघा, आहे तिथं गेली, एक तर घालवली.
तर आता चिलापी देत आहे पिंकी जवळ. एक तर पिंकीने घालवलेले. बघ, एका हाताने अशी पकड तिला, दाब एका. जरी या सामानताला एकदम भारी मासा आहे, वळंजी मासा आहे बिना काट्याचा.
हा
जाम पकड घे वरती आणि तिकडे बनव.
बघा, मस्त वांजी दिली जिवंत, किती भारी दिसत बघा. तू खाशील ना दीदी? बघा, दीदी पण हा बोलती लगेच. शालू साफ करायला लागली मासे. बघा, शालूने मासे साफ करून आणल्यात मस्त धुवून, आणि इथं पाणी पण आणलंय. तोपर्यंत मी लसूण सोलते बघा. बघा, इथं जवळच जाळी टाकलंय यांनी, त्याला मोठा मासा लागलाय. बघा, कानुसा मासा आहे तो, चांगला मोठा आहे. दोन दोन मासे आहे, मला वाटलं एकच आहे.
बघ किती मोठे मोठे मासे आहेत, दोन्ही पण मोठेच आहेत.
हा,
कारण तर आहे ना, या जाळच मोठे आहे, मोठ्या माशाचं जाळ आहे. आधी मला सुद्धा तसंच वाटलेलं.
तुम्ही बघितलं नव्हता?
हा.
हा, दोन दोन मासे.
बघा इथं. आणि एक सोलून देते कांदा. बघा कशी सोलते. मम्मीला मदत करते ना तू दिदे? नाही हा <laughs> आधी नाही बोलते आणि मग परत हा बोलते. इथं कांदा, टोमॅटो आणि मिरच्या कापून घेतल्यात बघा. कांदा टाकून घेतलाय, मिरच्या टाकून घेते आणि टोमॅटो. आणि मसाले घरनंच आणल्यात बघा, एका डब्यात आणल्यात. पाणी घेतलंय थोडं टाकून कांदा शिजायसाठी. आता तर मासे टाकून घेते लगेच. मीठ पण टाकून घेतलंय लगेच, म्हणजे लागन तरी माशांना. इथं आंब्याची सावली सुद्धा लय भारी पडते. आणि इथंच खाली आम्ही भात कालवण बनवलंय बघा. बघा कालवण झालंय मस्त. तर खाली उतरणार आहे. त्यात चिमटा आहे ना पिशीत, बघ बरं, नीट पकड. शालूने उतरून घेतलंय बघा. इथं आल्यात जाळी काढत काढत. कानूस मासा आहे तो.
तर चला बाहेर सुद्धा निघून आलोय. तर सगळे आहे ना जाळी सुद्धा काढून झाल्यात आणि आता आहे ना बाहेर आम्ही दोघेही आलोय, रोहिदास आणि मी पण. तर आता इथंच जेवायला बसायचं, एकदम भारी जागा आहे. आणि मासे सुद्धा आहे ना पहिले तर नव्हते सापडले, नंतर नंतर ना भरपूर मासे सापडलेत, बारीक मोठे आहे ना सगळे मासे आहेत. तर बऱ्यापैकी बरे मासे आहेत, कारण तर नदीला पाणीसुद्धा इतकं चालू आहे ना, आणि तरीसुद्धा आहे ना इथं चांगलाच मोठा कोपरा होता, त्याच्यामध्ये जाळीसुद्धा राहिली. जाळी आहे ना मेन मग बरीचशी आणायला लागतात, मग कंच्या नाही कंच्या जाळीला भेटतातच. तर आता माशाचं कालवण आहे, पिंकीने चपातीसुद्धा इथंच बनवलेले आजच्याला नदीवरतीच चपाती आणि भात आणि माशाचं कालवण. तर इतकं काय आहेच, तर मजा येणार आहे जेवायला सुद्धा. तर जेवण आहे ना मार्केटला सुद्धा जायचं आहे, पण जेवण झाल्याच्या नंतर आहे ना इथंच आपल्या झाडाला मोळ आहे, इथं एक आहे आणि इथं आहे ना पाठीमागं इथं आहे ना बारीक बारीक झाड आहेत ना, त्याच्यामध्ये सुद्धा एक मोळ आहे. तर कंच्या नाही कंच्याला मध सुद्धा असणार आहे, फक्त आपल्याला चावायला नाही पाहिजे तेवढंच आहे, नाही का पिंके? <laughs> भात आणि एक जेवल्याच्या नंतर बघू काढू आपण एखाद तरी मोळ त्याच्यामधलं, आणि मजा येणार आहे. मध पाहिन मग जबरदस्त मजा येणार. बघा एकच नंबर कालवण सुद्धा दिसतंय, चिलापीचं कालवण आहे. आता बघा एकदम इथं इतका भारी जागा बनवलाय ना पिंकीने आणि शालूने, सगळे ना इथं पानं पाडलेली आहे आंब्याची आणि ह्या झाडाची. हे करंज आहे, आंब्याचं झाड आहे, सगळे पानं पाडलेले इथं. तर एकदम सगळा साफ जागा केलाय बघा, एकच नंबर झालाय. तर आता इथं जेवायला बसतोय मी सुद्धा. बघा ताट सुद्धा वाढून झालंय, चिलापीचं काल मस्तपैकी आता जेवायला सुद्धा बसलोय. आता जेवण करायचंय, त्याच्यानंतर मोळ काढू पाहिलं तर, आणि मग तिथनं मार्केटला जाऊ, जे काय मासे भेटलेत ना ते घेऊन. जेवण घेतोय पहिलं तर. बघा पिंकी शालू त्या साईडला बसल्यात, आम्ही दोघं जण या साईडला बसलोय. तर या जेवायला आता जेवण घेतोय आम्ही सुद्धा, उशीर होईन त्याच्यामुळे ना पाटक्याने जेवायला सुद्धा लागणार आहे. नदीवरती पिंकीने चपाती बनवलेली आहे बघा, पहिल्यांदाच चपाती बनवली नदीवरती. भातच बनवते प्रत्येक वेळेस, आजच्या ना भात पण बनवला, चपाती सुद्धा बनवली.
एकदम बारीकच्या बारीक चपाती सुद्धा बनवलेले आहेत आणि मस्त वाटते खायला सुद्धा, एकदम भारी लागते. तर आता चपाती सुद्धा खाऊन झाली, आता भात घेतलाय एकदम भारी. आम्ही सगळ्यांनीच आता भात घेतलाय, सगळ्यांनी चपाती संपली आता, एकदम भारी लागायची चपाती संग. तर आता भाता संग सुद्धा मस्त लागणार आहे. तर आहे ना आता आमचं सगळ्यांचं जेवण सुद्धा झालंय आणि आता आहे ना लगेचच मोळ काढायचं आहे, कारण तर उशीर पण नाही, टाईम होणार आहे, त्याच्यामुळे आता आहे ना पटकन आम्ही इथं जे एक मोळ ते आणतोय पहिलं तर काढून. झाडावरती ते नाही काढत, ते बारकं आहे त्याच्यामुळं, आणि नवीन पण असणार आहे ते. तर बघू आता इथं ह्या झुडपामध्ये, पण असं वाटतंय पलीकडच्या साईडने जायला लागणार आहे त्याला. तर दाखवतोच तुम्हाला. चला आम्ही दोघं जण जाऊन आहे ना ते मोळ काढून आणतोय. हे पिंके उरकून घ्या त्यावर तुमचं पटक्याने, सगळे भांडे आहेत ना ते सगळे भरून घ्या आणि मग जाऊ तिकडे गार्डन पाशी. तोपर्यंत आम्ही मोळ काढून आणतोय. तर चला आता या साईडला आहे रॉयदसने ना थोडी विस्तू पेटून घेतली, कारण तर धूर करायला लागतोय. काय मोहाळ असतात ना ते चावतात आणि धूर केल्याच्या नंतर इथं जे अजिबातच चावत नाही मग. तर चला तुम्हाला जवळून दाखवतोय आणि चावल्याच्या नंतरून काय चावल्यावर काय जवळून दाखवायला जमायचं नाही, बघू आता. तर इथं आहे ना थोडं काट्याचं झाड आहे बघा, हे गुलाबाचं झाड आहे, गावरान गुलाबाचं झाड आहे आणि त्याला सुद्धा इतके काटे आहेत ना, काट्यांमध्येच असणार आहे ते असं वाटतंय. सगळं गचपण जे इथं आतमध्ये मधमाशा जात्यात. आणि अजून आहे ना माशा तर दिसतात पण ते मोळ काही सापडत नाही, कारण तर इतक्या काटे आहेत ना. बघा मी सुद्धा आहे ना एकदमच जवळ आलोय. तर आताच सापडलंय, आम्ही वरती शोधत होतो आणि मोळ बघा एकदम इथं शेजारीच आमच्या हातापाशी आहे खाली, बघा इथं खाली. आणि पिंकी आणि शालू आहे ना इथंच ह्याच्या पलीकडे, ह्या झुडपाच्याच पलीकडे आहेत. तर बघा तुम्हाला जवळून दाखवतोय आता, एकच नंबर मध तर वाटतंय बघा. हे थोडे हे साईडचं आम्ही हळूहळूच काढतोय तर, आणि त्याच्यामुळे इतका उशीर लागलाय. मध सुद्धा त्याला आहे आणि त्याच्यामुळे ना जपूनच काढतोय. बघा झाले आता, बघा एकच नंबर मध सुद्धा आहे बघा.
अख्खं पूर्ण आहे ना मधाने भरलेलं आहे बघा खांदा, एकच नंबर आहे. इतकं मोठं आहे ना मोळ. पिंकी आणि शालू थांबले ना तिथं जाऊ आपण, त्यांना सरप्राईज देऊ आता. चांगलाच मध सापडलेलं आहे आपल्याला.
पळा का त्याला पळा तरी अजून.
बघा एकदम इतका नुसता खांदा आहे ना, मधाचा खांदा आहे एकदमच, इतका मोठा आहे जबरदस्त.
आणि काय ओढीचा पोळा आता त्याला.
भेटलं आपल्याला चांगलंच मध. आपल्याला आहे ना खपायचं तर नाही ते, आपल्याला थोडंफार खाऊ आपण आणि घरी सुद्धा घेऊ आजच्याला मध. मग पोरांना आहे ना खोकला असतंय ना, खोकला जातोय असं म्हणतात लोक, तर आम्ही घेणार आहे पोरांना. तर चला आता गाड्यांपाशी जाऊ, थोडंफार मध खाऊ. फोडते घ्या, थोडं थोडं घ्या. हा घे त्याचं.
त्याकच पकडा खाल.
बघा एकच नंबर मध आणि नवीन आहे मेन मग दाखव बरं या साईडनी.
हे बघा.
बघा जबरदस्त नुसतं मध आहे ना.
हा.
तर बघा मध काढलंय आणि आता खायचंय सुद्धा, आणि मग इथून खाऊ आणि मग जाऊ सुद्धा मार्केटला. बघा बारकी सुद्धा कशी खाते, दे बरं मला. तर आता मध खातोय. असं मोळ बसलेले असले ना आणि त्याला जर मध झालंच तर इतकं चवदार असतंय ना. थोडे असे बरेचसे दिवस झाले ना त्याला, 2-3 महिने झाले ना मोळ बसून आणि त्याला मध सुद्धा झालं ना, ते एकदम घट्ट होतंय आणि ते काही चवदार नसतंय. आणि ज्या वेळेस नवीनच मोळ असलं ना, असंच 10 ते 15 दिवसाचं एकच नंबर असतंय आणि चवदार सुद्धा असतंय, कारण तर मध आहे ना त्याचं पाताळ पण असतंय आणि मस्त मग लागतं. गाड्यांपाशी सुद्धा येऊन पोहोचलोय, त्या साईडला गेलतो आपण. आता मोळ आहे ना पहिलं पातेल्यामध्ये घे, मग जरी त्याच्यामध्ये सांडलं तरी काय प्रॉब्लेम नाही मग. तर हवा सुद्धा घालवायची अजून टुपांची आणि मग जायचंय निघायचंय.
ते त्यातली बाटली आण.
आता ना सगळ्या पिशव्या होत्या ना त्या सगळ्या भरून घेतल्यात, आता झालंय लावायच्यात फक्त गाडीला. आणि आता मासे घेऊ आपण काढून. चल पिंके ये चल. आता एक पिशवी तर भरणार आहे माशांनीच. तर आता काय जास्त दाखवायला जमायचं ना, मार्केटलाच आपण दाखवू.
पिशवी बारीक पडली वाटतं माशांना.
हा.
हे गांजा वाटते.
तर चला आता डायरेक्ट मार्केटलाच भेटू. मासे सुद्धा गार्डनला लावून घेतल्यात, झाले आता आमची तयारी, मार्केटला जाऊ. तर चला मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय. आता बघा पिंकी आहे ना मासे काढून घेत पिशवीमधनं. पाठीमध्ये एक तर गांजो वाचलाय आणि अजून सुद्धा आहे ना दोन गांजो आहेत त्याच्यामध्ये. तर बघा इतके मासे आहेत अजून पिशवीमध्ये बघा.
त्यांनी काढलाय, यांनी काढलाय ते. आता त्यांनी इथं काढून ठेवलंय आमच्या आहे ना अजून.
तर वळंजी आहे ना बऱ्याच दिवसानंतर भेटलेले आहे, जास्त नाही पण थोडेफार आहे. तिथं बघा कोपऱ्यामध्ये कडेला इथं ह्या वळंजी आहे आणि अजून सुद्धा असणार आहे थोडेफार. बघून त्याला जास्त गिराईक आहे ते भेटत नाही ते तसले मासे, बिना काट्याचे मासे असतात ते. बघा इथं आहे ना एक बघा किती मोठे वळंजी आहे.
या ना अर्धा किलो, अर्धा किलो भया. हा घ्या मग तुम्ही, अर्धा किलो आहे.
तर वाळंजे माशांना आहे ना काटे अजिबातच नसतात, एकच काटा असतो आणि त्याच्यामध्ये आहे ना घाण सुद्धा नसते. तर जितक्या होत्या ना तितक्या संपल्यात. जवळजवळ आहे ना 1.5 ते 1.75 किलोपर्यंत होत्या. तर आता इथून पुढं काय जास्त दाखवायला जमायचं नाही. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.